प्रश्न आहे, भारतात दर दिवसी किती लोक मरतात? ए सत्तावीस हजार, बी तीस हजार, सी वीस हजार, डी पन्नास हजार. बरोबर उत्तर आहे ए सत्तावीस हजार. पुढचा प्रश्न आहे, मनुष्य बिना भोजन किती दिवस जगू शकतो? ए सात दिवस, बी पंधरा दिवस, सी आठ दिवस, डी तीस दिवस. बरोबर उत्तर आहे सी आठ दिवस. पुढचा प्रश्न आहे, सापाच्या तोंडात किती दात असतात? ए दोनशे, बी तीनशे, सी चारशे, डी पाचशे. बरोबर उत्तर आहे ए दोनशे. पुढचा प्रश्न आहे, भारतात दर दिवसी किती मुले जन्माला येतात? ए पन्नास हजार, बी अडुसष्ट हजार, सी सत्तर हजार, डी नव्वद हजार. बरोबर उत्तर आहे बी अडुसष्ट हजार.